दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सडा घालुनी अंगणी, रांगोळीने रंग भरुनी, झेंडूच्या फुलांचे तोरण लावूनी आला हा प्रकाशाचा सण दिवाळीचा. ही दिवाळी आपल्या जीवनात आनंद, समाधान, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो. आपल्या कुटुंबाचे आयुष्य सुख, शांती आणि प्रकाशाने उजळत राहो, हीच लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना. समस्त ग्राहक, नांदुरीकर, नातलग व मित्रपरिवारास दिवाळी व भाऊबीज उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल विमलाई लॉजिंग अँड बोर्डिंग, नांदुरी. संचालक श्री देवीदास राऊत, शांतीलाल राऊत, कांतीलाल राऊत, सुंतीलाल राऊत, सुभाष राऊत व परिवार. ही दिवाळी आपल्या आयुष्यात सुख, समाधान व यशाचे प्रकाशदीप पेटवो.